बकरं खायचं तर महाराजाला यायचं, कारण इथं असते क्वालिटी, क्वांटिटी, स्वच्छता आणि शुद्धता. आज मंगळवार आहे आणि मंगळवारी सकाळच्या सत्रात आपण दोन बकऱ्याचा बेत केलेला आहे. उद्या गणेश आगमन आहे आणि त्याच्यानंतर 2 दिवसानं गौरी आगमन आहे. म्हणजे 2-3 दिवस कदाचित गॅप पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आजचा मंगळवार स्पेशल खास करण्यासाठी महाराज हॉटेलला यायचं. बकरं खायचं तर महाराजालाच यायचं. झणझणीत रस्सा, पोट भरून भाकरी, ताटली भरून रस्सा घ्यायचा, काला कुस्करायचा आणि मस्तपैकी ताव मारायचा. कोणताही त्रास होणार नाही आमचा रस्सा खाल्ल्यानंतर. रस्सा एकदा क्वालिटीचा असतो. अगदी आलेल्या कस्टमरला कोणालाही विचारा आणि त्याच्यानंतरच खात्री करून या. आणि एकदा याच, एकदा आल्याशिवाय कळणार नाही की महाराज हॉटेलची चव काय असते, भाकरी काय असते.